आज आपण सिंगल पदरी एक मणीपासून Short Mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, एक असा काळा नायलॉनचा दोरा घेतला मी, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, क्रिस्टल मणी बारीक साईजचे, एक असा मोठा मणी पाच नंबर साईजचा आणि त्याच्या बाजूने लावायला असे चार नंबर साईजचे दोन गोल्डन मणी आणि झिरो नंबर साईजचे वीस गोल्डन मणी बारीक आणि स्क्रू आणि कात्री. सगळ्यात आधी असं सिंगल व्हायचं आहे, त्यासाठी असं दोन पदरी धागा काढून घ्यायचा. मी इथे काळ्या रंगाचा धागा वापरला आहे, तुम्ही पांढरा पण वापरू शकता नायलॉनचा. सगळ्यात आधी आपल्याला सिंगल व्हायचं आहे, त्यासाठी एक बारीक मणी ओवून घ्यायचा आणि मागच्या बाजूला स्क्रू ओवून घ्यायचा. असं एक स्क्रू ओवून घ्यायचा. आता दोन्ही पदराला असे मिळून क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे मागच्या बाजूला. अशा प्रकारे मी इथे चार इंच मणी ओवले मागे. तुम्ही तुमच्या उंचीनुसार कमी जास्त मणी ओवू शकता. तर इथे सुई लावून घेऊया कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली दोन्ही पदरला. आणि जे आपण झिरो नंबर साईजचं गोल्डन मणी घेतलं आहे तो एक मणी ओवून घ्यायचा. अशा प्रकारे एक मणी ओवून झाल्यानंतर ना हे पाच क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे. झिरो एकदम बारीक साईजचे क्रिस्टल मणी आहेत हे. अशा प्रकारे पाच मणी ओवून परत एक गोल्डन मणी ओवायचा छोटा. परत असे पाच क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे. परत एक पाच झिरो साईजचा गोल्डन मणी, परत पाच क्रिस्टल मणी. इकडे असं नऊ वेळा गोल्डन मणी म्हणजे नऊ गोल्डन मणी असे ओवायचे आणि त्याच्यामध्ये मध्ये पाच क्रिस्टल मणी ओवायचे.
अशा प्रकारे पाच मणी ओवून झाले. परत आता सहावा असा गोल्डन मणी, पाच क्रिस्टल मणी, परत एक असा गोल्डन मणी, पाच क्रिस्टल मणी. आता असं होऊन झाल्यानंतर एक झिरो नंबर साईजचा गोल्डन मणी व्हायचा, एक तीन नंबर साईजचा, परत एक झिरो नंबर साईजचा एक मोठा मणी पाच नंबर साईजचा घेतलेला, परत एक छोटा गोल्डन मणी, त्यानंतर हा मीडियम साईजचा हा जो गोल्डन मणी घेतला आहे तो, आणि त्याच्यानंतर परत एक बारीक मणी ओवायचा झिरो नंबर साईजचा. अशा प्रकारे ओवून घ्यायचं. आता हे ओवून झाल्यानंतर ना आता आपण ह्या बाजूला एक बाजू जशी ओवली आहे तशीच आता आपण सेम दुसरी बाजू पण ओवून घेऊ. तर आता आपली दुसरी बाजू ओवून झालेली आहे सेम. आता आपण इकडे जसे काळे मणी ओवले तसंच माप घेऊन या बाजूला पण मागच्या बाजूला काळे मणी ओवून घ्यायचे. आता काळे मणी असे इकडून ओवून घ्यायचे क्रिस्टल मणी, आणि ह्या दुसऱ्या बाजूला असं माप बघायचं, लावून बघायचे आणि तेवढेच मणी त्याच्यात पण ओवून घ्यायचे अशा प्रकारे. आणि आता कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला आणि स्क्रू ओवून घ्यायचा अशा प्रकारे. आणि एक बारीक मणी ओवून घ्यायचा पॅक करायच्या आधी, आणि असं चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या एकावर एक अशा.
अशा प्रकारे एकावर एक असे चार ते पाच गाठी बांधून घ्यायचे आणि एक्स्ट्राचा धागा हा कट करून टाकायचा. आणि आता दुसऱ्या बाजूला पण सेम पॅक करून घ्यायचं.
सगळ्या भावांना पण सगळ्यापेक्षा गोष्ट
आणि ह्या बाजूला पण असं अर्धा इंच धागा ठेवायचा पहिले पॅक करायच्या आधी स्क्रूच्या तिथून असं अर्धा इंच धागा ठेवून मग पॅक करायचं.
असं दोन
असं एकावर एक असे चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या
आपला
आणि उरलेला एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपलं लेटेस्ट डिझाईनचं क्रिस्टल मण्यांचं शॉर्ट मंगळसूत्र तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल, डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.